जय हिंद, जय भारत, जय भीम. मी Santosh Shinde एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. देशामध्ये सध्या भारत पाकिस्तानसोबत युद्ध करत आहे, युद्धजन्य परिस्थिती आहे. खास करून पाकिस्तानना त्यांच्या मुसक्या आवळण्यासाठी आणि त्यांचा बाजार उठवण्यासाठी भारत सर्वतोपरी प्रयत्न करतो आहे. एका बाजूला ऑपरेशन सिंदूरने पहिल्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीनं 9 जागेवर पाकिस्तानच्या 300 म्हणजे त्यांचे इतके दहशतवादी मारले गेले, 100 किलोमीटर आतमध्ये घुसून शेकडोच्या वर त्या ठिकाणी लोक दहशतवादी मारले गेले. आणि सगळ्यात महत्वाचं, या देशामध्ये प्रत्येक भारतीयाच्या मनात आहे की हे युद्ध झालं पाहिजे आणि पाकिस्तानचा बाजार उठला पाहिजे. पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या पाठीमागं भारतातली लोक असणं अपेक्षित आहे. नरेंद्र मोदींच्या पाठीमागं सर्वपक्षीय नेते सुद्धा असणं गरजेचं आहे, कारण देश चालवायचा आहे, देशाचा कारभार करायचा आहे आणि एक देश दुसऱ्या देशासोबत लढत असताना सर्वपक्षीय नेते मात्र खंबीरपणे पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवून भारताच्या हितासाठी सगळ्यांनी एक झालं पाहिजे. कदाचित मला वाटतं तशीच परिस्थिती आज भारतामध्ये आहे. जरी तुमच्या आमचे वैचारिक, राजकीय, सामाजिक मतभेद जरी असले तर तुम्ही आम्ही भारतीय आहोत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सत्ताधाऱ्यांपासून विरोधकांपर्यंत, प्रधानमंत्र्यांपासून सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. परंतु तशी नरेंद्र मोदी साहेबांची इच्छा आहे का? अशी दिसत नाही. आज भारतीय सैन्य, तिन्ही दलाचे प्रमुख ज्या पद्धतीनं जीवाची बाजी लावून पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना मारत आहेत. सगळ्यात महत्वाची आनंदाची गोष्ट म्हणजे ऑपरेशन सिंदूर 2.0 अर्थात दुसऱ्या टप्प्यामध्ये आज सुद्धा पाकिस्तानच्या मते लाहोर असेल, उरी असेल किंवा अन्य सगळ्या भागांमध्ये पाकिस्तानी त्यांचे जे काही इतर रडार असतील, ड्रोन हल्ले करून भारताने पाकिस्तानचा बाजार उठवला. ही गोष्ट भारतासाठी अभिनंदनीय आहे, अभिमानाची आहे. पण आज सर्वपक्षीय बैठक होती दिल्लीमध्ये. याच्या अगोदर सुद्धा 3 दिवसापूर्वी, 4 दिवसापूर्वी सर्वपक्षीय बैठक होती. देशाच्या प्रधानमंत्र्याची नैतिक जबाबदारी आहे. गोदी मीडिया ह्या बातम्या दाखवत नाही, गोदी मीडिया सोयीनं बातम्या दाखवतो. त्यांचं ते घाणेरडं राजकारण असू द्या, त्याच्यामध्ये आपल्याला पडायचं नाही. पण मला एक गोष्टीचं तुम्हाला जाणीव करून द्यायची, अजूनही प्रधानमंत्र्यांना 100% क्रेडिट स्वतःला घ्यायचंय का आणि त्यासाठी धडपड आहे का, हा प्रश्न तसाच प्रत्येक भारतीयांना पडलेला आहे. त्याची दोन कारणं. हा देश संपूर्ण अर्थात भारत हा शत्रू राष्ट्रासोबत लढतोय. सत्ताधारी सरकार आणि नेते हे सगळे त्यांच्या परीनं एक संघ देशाला वाचवण्यासाठी प्रयत्नशील असताना सुद्धा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मात्र इतरांना मोजायला तयार नाही. हेच गोदी मीडिया, हीच गोदी सिस्टीम, अंधभक्त सगळे. पहिली सर्वपक्षीय बैठक होती, तुम्हाला आठवत असेल, त्या बैठकीला उद्धव ठाकरेंची काही लोक उपस्थित राहू शकली नव्हती. मी महाराष्ट्राबद्दल सांगतोय. केंद्रामधले सुद्धा अर्थात महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा एक दोन पक्षाचे नेते सर्वपक्षीय बैठकीला जे केंद्र सरकारने आयोजित केली होती, ज्या बैठकीला प्रधानमंत्री, केंद्रीय गृहमंत्री, केंद्रीय सर्व असं वागतायत, महाराष्ट्राला आणि देशाला प्रश्न पडलेला आहे. सगळे आता भारतीय सैनिकांचं कौतुक करतात. हे पहा, लढणारेच संघर्ष करतात, पाहणारे फक्त लांबून ह्या सगळ्या गोष्टीचा मागोवा घेतात. आज भारताचं सैन्य तिन्ही दल ऍक्शन मोडवर असताना आणि सगळी सपोर्ट सिस्टीम इंडियामधली केंद्र सरकार आणि तिन्ही दलाच्या पाठीमागं, भारतीय सैनिकाच्या पाठीमागं सक्षमपणे असताना प्रधानमंत्र्याचा वेगळाच तोरा कशासाठी हा भारत विचारतोय. भारतातली प्रत्येक नेते, बुद्धिवादी लोक आणि खास करून ज्यांची सत्सग विवेक बुद्धी जिवंत आहे असा प्रत्येक माणूस केंद्र सरकारला प्रश्न विचारतोय की जर तुम्ही सर्वपक्षीय बैठक बोलवत असाल तर तुम्ही विरोधी पक्षांचा अपमान का करताय? मला अभिमान वाटतो, सत्ताधारी सोडून सगळे विरोधी पक्ष हे पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवून ते विरोधी पक्षावर असताना सुद्धा, विरोधी पक्ष नेता असताना सुद्धा राहुल गांधी पीएम ऑफिसला परवाच्या दिवशी अर्थात 6 तारखेला पोहोचले होते. ते म्हणले नाहीत मी प्रधानमंत्र्याशी कसं काय भेटू, किंवा इतर सगळे पक्ष ओबीसी पर्यंत, ओबीसींनी सुद्धा पाकिस्तानच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत, पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं पाहिजे, पाकिस्तानला पाकिस्तानमध्ये घुसून मारलं पाहिजे, असं प्रत्येक भारतीयाचं म्हणणं आहे. तुमचं म्हणणं आहे, माझं म्हणणं आहे, प्रत्येकाचं म्हणणं आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा त्याच सर्व पक्षीय नेत्यांना जे केंद्रामध्ये खासदार म्हणून त्यांचे पक्ष प्रतिनिधित्व करतात, अर्थात भारताच्या लोकसभेमध्ये प्रत्येक राज्याचं प्रतिनिधित्व करतात, पहिल्या बैठकीला कदाचित काही पक्षांना येता आलं नाही, त्यावेळेस मात्र गोदी मीडिया फार बडबड करत होता. आज गोदी मीडिया दुसरी बैठक झाली, पहिल्या बैठकीला सुद्धा प्रधानमंत्री उपस्थित नव्हते. ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. या बैठकीला सुद्धा म्हणजे ऑपरेशन सिंदूर 2 सुरू आहे, दररोज लढाया पाकिस्तानवर हल्ला करण्याचं सुरू आहे. पाकिस्तानचे खासदार त्यांच्या संसदेच्या सभागृहामध्ये रडण्याची अवस्था आहे, त्यांचं गांभीर्य संपलंय, त्यांना कळेना आता की आपण काय करावं. अल्लाह हमें बचाए असं पाकिस्तानमधले देश चालवणारे आणि संसदेच्या सभागृहामध्ये पाकिस्तानचं प्रतिनिधित्व करणारे खासदार म्हणतायत. म्हणजे त्यांची सुरक्षा यंत्रणा ही भारताच्या सैनिकांनी ढासळून टाकली. इतकं ताकदीचं बळ भारतीय सैनिकांमध्ये आता भरण्याची परिस्थिती निर्माण झाली आणि ते आहे सुद्धा. आज देशाचं प्रतिनिधित्व सोफिया कुरेशी असतील, व्योमिका सिंग असतील, आमच्या महिला भगिनी असतील, ताकदीनं या देशाचं नेतृत्व करत असताना तिन्ही दलामध्ये, खरं तर तिन्ही दलाच्या सर्वोच्च पदावर विंग कमांडर असेल, कर्नल असेल, लढणाऱ्या ह्या महिला आज पाकिस्तानला, त्या दहशतवाद्यांना, दहशतवादाचं समर्थन करणाऱ्या आणि दहशतवाद्यांच्या पाठीशी राहणाऱ्या त्या पाकिस्तानच्या मुसक्या आवळण्यासाठी आमचं सैन्य काम करतंय. आणि आमचं भारताचं राजकारण मात्र, प्रधानमंत्री मात्र या सगळ्याकडं अजून पक्षीय अभिनिवेश डोक्यात ठेवून वागतायत. आज सुद्धा सर्व पक्षांची बैठक झाली आणि मला ज्या गोष्टीचं वाईट वाटलं म्हणून मी आपल्या समोर मित्रांनो आलोय. विनंती एवढीच आहे, मी देशाच्या किंवा केंद्र सरकारच्या विरोधात आज तरी बोलणार नाही, ही टीका करायची वेळ नाही. माझी एवढीच या माध्यमातून अंधभक्तांना आणि भारतातल्या जनतेला काही गोष्टी वेगळ्या वेगळ्या समोर आणायच्या. त्याच्यातली पहिली गोष्ट फार महत्वाची, 5च पॉइंट आहेत जे पॉइंट आज देशासाठी माणूस म्हणून आपण महत्वाचे समजून घेतले पाहिजे. देशाच्या सुरक्षेसाठी काल मॉक ड्रिल झालं, सायरन वाजले, कुणाला आवाज आला असेल मला माहित नाही, परंतु ज्यावेळेस देश अलर्ट आहे, राज्य अलर्ट आहे, नेते का अलर्ट होत नाहीत?
आज जर प्रधानमंत्री स्वतः विरोधी पक्षांसोबत, सर्व पक्षीय नेत्यांसोबत चर्चा केली असती, विश्वासात घेतलं असतं, विश्वास घेतला असता आणि विश्वास दिला असता, तर मला असं वाटतं देशभर आणि भारताची ताकद जगभर ही एक संघ दिसली असती. फक्त सर्व पक्षीय नेते म्हणजे विरोधी पक्षांनीच एकत्र यायचं का? विरोधी पक्षांनीच सरकारच्या पाठीशी राहायचं का? सत्ताधाऱ्यांचं काम नाही का विरोधकांना विश्वासात घ्यायचं? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण आता लढाईची परिस्थिती आहे. आता एकमेकाच्या टंगड्यात टंगडे घालण्याची परिस्थिती नाही. परंतु हे मोदींना कळायला पाहिजे, कदाचित कळत पण असेल. त्यांच्यावर अशा कुठल्या जबाबदाऱ्या? आज देशाचे गृहमंत्री श्री अमित शहा साहेब असतील, राजनाथ सिंग साहेब असतील, सर्वपक्षीय नेते असतील, हे सगळे बैठकीला असतात. प्रधानमंत्री जाणीवपूर्वक महत्वाच्या वेळी गैरहजर असतात, ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. अजून एक दुसरा महत्वाचा मुद्दा, जाणीवपूर्वक विरोधी पक्षांना वेळोवेळी स्टेटमेंट दिलं नाही म्हणून टार्गेट केलं जातं. आज ती वेळ नाही राजकारण करायची. आज संपूर्ण विरोधी पक्ष आणि संपूर्ण केंद्र सरकार भारतीय म्हणून लढतंय. 100% पाकिस्तानच्या मुसक्या आवळल्या गेल्या पाहिजे. खरं तर अमेरिका असेल, चीन असेल, ही सगळी बलाढ्य कुणाच्या पाठीशी आहेत? काही लोक म्हणतात युद्ध नको, जे बुद्धाचे अनुयायी आहेत त्यांना युद्ध अपेक्षित नाही, पण शत्रू चालून आलाय म्हणल्यावर आता त्याची वापस जाण्याची वाट पाहत बसण्यापेक्षा त्याच्या वेळीच नांग्या ठेचण्याची गरज आहे. भारत ते करताना दिसतोय. ते अजित डोवाल असतील किंवा इतर जे परराष्ट्राशी संबंधित संवाद साधतात, चर्चा करतात, आपल्यापर्यंत माहिती येते की ठणकावून सांगतायत हे, तुम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू नका. कारण आज ऑपरेशन सिंदूर 2 मध्ये आपल्या ड्रोन हल्ल्यामध्ये काल जसं 9 ठिकाणी जैश ए मोहम्मद असेल, म्हणजे जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा किंवा त्या ज्या पाकिस्ताननी पोचलेल्या ज्या फक्त आणि फक्त शत्रुत्व दाखवतायत. आणि सगळ्यात महत्वाचं, मला तिसऱ्या मुद्द्याच्या अगोदर हा दुसरा मुद्दा कव्हर करत असताना एक गोष्ट सांगायची की पाकिस्तानचं सैन्य आपल्यासोबत लढत नाही, हे जे दहशतवादी आहेत ते आपल्यावर हल्ले करतायत आणि मग आपल्याला त्यांना तोंड देऊन त्यांच्या मुसक्या आवळाव्या लागतात. म्हणून तुम्ही आमच्या काश्मीरमध्ये, अनंतनाग जिल्ह्यामध्ये अर्थात पहलगाम परिसरामध्ये त्या व्हॅलीमध्ये घुसून ज्या पद्धतीनं भारताच्या निष्पाप 26 लोकांना मारलं, भारतीयांना मारलं, त्याचा बदला आमच्या महिलाचे तुम्ही कुंकू पुसता का, हे भारतानं दाखवून दिलंय. पण ते मोदी साहेबांनी खरं तर जसं प्रेस ब्रीफिंगमध्ये त्या कर्तृत्वान महिला अधिकाऱ्यांनी ठणकावून सांगितलं, जग पाहत होतं, नुसतं देश पाहत नाही. जगभर ह्या सगळ्या आपल्या बुलेटिन जात आहेत, जगाचं लक्ष भारताकडे लागलंय, भारताच्या भूमिकेकडे लागलंय आणि इतर देशांना सुद्धा माहिती, भारतामधूनच फुटून पाकिस्तानची निर्मिती झाली. तोच पाकिस्तान आज भारताकडे त्या दळभद्री दहशतवाद्यांना पाठवून विनाकारण बेछूट हल्ले करताय. आता ती लढाईची परिस्थिती आली असताना मोदींना कुठलं राजकारण करायचंय हे अजूनही कळायला मार्ग नाही. माझा तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, जो मुद्दा प्रत्येक भारतीयांनी लक्षात घेतला पाहिजे, जो मी आता काही शब्द दुसऱ्या मुद्द्यामध्ये त्यांना स्पर्श केला, तो मुद्दा असा आहे, भारतीय सैन्य थेट आपल्यासोबत अजून लढतंय का? नाही. आपण दहशतवाद्यांसोबत आणि दहशतवादासोबत लढतोय हे गांभीर्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण सीमा सुरक्षा दल असेल, भारताचा असेल किंवा त्यांचा असेल, अजूनही तिथं गंभीर परिस्थिती आहे. भारत